वेळ लागला तरी चालेल, कारण आपल्याकडे दिवस आहे.
दोन गट होस तर कधी बी होऊ द्या.
कॅमेरा आहेत दोन बाजूला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळते बुलढाणा एक्सप्रेस बाब्या डॉन आणि त्यांच्या सोबत या ठिकाणी आदत मध्ये काळ गाजवलाय आणि आता दुसऱ्या दुसऱ्यामध्ये सुद्धा काळ गाजवतोय असा सर्जा. एस टी शाले लाईव्ह क्लिअर दिसत नाही, भोंगा वाजवा. येद्या चला गाडी क्रमांक सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या हाताना, सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या हाताना. पंच आत्ताचा गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय बाळोबा प्रसन्न दोस्ती ग्रुप नातेपुते. एक मिनिट, थोडस ते सहाच झालं. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा सोमा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.